आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे सर्व विद्यार्थ्यांनी नुसते वृक्षारोपण न करता वृक्ष संवर्धन करून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडांची वाढ करण्याची शपथ घेऊन झाडांना राख्या बांधून रक्षाबंधन कार्यक्रम उत्साहात साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांना झाडांचे सजीवांच्या जीवनात ऑक्सिजन निर्मितीसाठी किती गरज आहे याचे महत्त्व पटवून देण्यात आले. या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, शिक्षिका गौरी गायकवाड उपस्थित होते. यावेळी शिक्षक मोहन पवार यांनी वृक्ष संवर्धनाची व झाडे जगवण्याची शपथ विद्यार्थ्यांना दिली. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी झाडांना राखी बांधून त्यांची काळजी घेण्याची प्रतिज्ञा घेतली. सर्वांनी झाडे वाटून घेतली. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
अशी प्रतिज्ञा करतो की रक्षाबंधन कार्यक्रमानिमित्त प्रत्येक झाडाला आम्ही राखी बांधून आम्ही त्या झाडाचे संगोपन, संवर्धन, पाणी घालण्याची व वाढ करण्याची जबाबदारी घेत आहोत. जय हिंद, जय भारत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.